नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, आज सकाळची मोठी बातमी. 1.5 वर्षापूर्वी कांद्याच्या दरात मोठी घसरण झाल्या कारणाने राज्य सरकारने शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 350 रुपयांचा कांदा अनुदान जाहीर केलेला होता. या अंतर्गत जवळपास 12,947 शेतकऱ्यांनी अद्याप एकही रुपया मिळाले नसून कांदा अनुदानाची ही संपूर्ण रक्कम विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावी, अशी मागणी आता महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनाचे संस्थापक अध्यक्ष भारत दिघोले यांनी केलेले आहे. सरकारने 1 फेब्रुवारी 2023 ते 31 मार्च 2023 या कालावधीत कांदा विक्री केलेले शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 350 रुपये व एक शेतकऱ्यास जास्तीत जास्त 200 क्विंटलपर्यंत अनुदान देण्याचे निश्चित केलेले होते. हे अनुदान मिळवण्यासाठी जे कांदा उत्पादक शेतकरी पात्र होते, त्यापैकी काही शेतकऱ्यांना अजूनही अनुदानाचा एकूण रक्कमपैकी काही रक्कम मिळाली नाही. तसेच फेर छाननी अंती ज्या शेतकऱ्यांचे अर्ज पात्र करण्यात आलेले आहेत त्यांना लवकरात लवकर कांदा अनुदान मिळावी अशी मागणी आता करण्यात येत आहे. 1 फेब्रुवारी 2023 ते 31 मार्च 2023 या कालावधीत कांदा विक्री केलेले शेतकऱ्यांना सादर अनुदान योजनेत समाविष्ट केलेले होते. या अनुदानाने योजनेचे कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांच्या 7/12 उतार्यावर उन्हाळी कांदा नोंद आहे अशा शेतकऱ्यांना तालुकास्तरीय समितीने अपात्र केलेले होते. त्यांना जिल्हा उपनिबंध सहकारी संस्था यांच्यामार्फत लाभार्थीचं जिल्हानिहाय माहिती जोडून तालुकास्तरीय छाननी समिती आणि जिल्हास्तरीय छाननी समितीने सादर लाभार्थीचे अर्ज फेर तपासणी करून अर्ज पात्र केले आहेत. त्यामुळे राज्याचे पणन विभागाचे उपसंचालक पुणे मोहन निंबाळकर यांचे साहाय्याने सहकार पणन व वस्त्र उद्योग विभागाचे उपसचिव यांना अशा पात्र शेतकऱ्यांना अनुदान देण्याबाबत कार्यवाही करण्यासाठी 26 ऑगस्ट 2024 रोजी पत्र पाठवण्यात आलेले आहे. असे असताना देखील 1.5 वर्ष उलटली असली तरी आधीच पात्र शेतकऱ्यांना कांदा अनुदानातील शिल्लक राहिलेले अनुदानपैकी काही शेतकऱ्यांच्या तर फेरतपासणीत राज्यातील 12,601 पात्र शेतकऱ्यांचे अनुदान देण्यासाठी राज्य सरकारकडून कोणत्याही प्रकारची हालचाल होताना दिसत नाही. इतके शेतकरी अनुदानपासून वंचित का? नाशिकमध्ये पात्र झालेले शेतकऱ्यांची संख्या पुढीलप्रमाणे: कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांची संख्या 9,642, खाजगी बाजार समितीतील शेतकऱ्यांची संख्या 346, तर एकूण शेतकऱ्यांची संख्या 9,948 इतकी असून शेतकऱ्यांना कांदा अनुदानाची वितरित करण्याची एकूण रक्कम 18,58,78,493 रुपये इतकी आहे. तर धाराशिव जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीत एकूण शेतकऱ्यांची संख्या 272, तर अनुदानाची रक्कम 1,98,705 रुपये. त्याचप्रमाणे जिल्हा पुणे ग्रामीण कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेतकऱ्यांची संख्या 277, तर अनुदानाची रक्कम 78,24,330 रुपये इतकी आहे. तसेच सांगली जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीतील एकूण शेतकऱ्यांची संख्या 21, तर अनुदानाची रक्कम 7,50,692 रुपये आहे. सातारा जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीतील एकूण शेतकऱ्यांची संख्या 11,159, तर अनुदानाची रक्कम 2,99,62,140 रुपये इतकी आहे. तर धुळे जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीतील एकूण शेतकऱ्यांची संख्या 43, अनुदानाची रक्कम 5,71,609 रुपये व जळगाव जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीतील एकूण शेतकऱ्यांची संख्या 337, 387, तर अनुदानाची रक्कम 1,64,07,976 रुपये इतके आहे. तर वरील 7 जिल्ह्यांची मिळून एकूण रक्कम 24,77,33,947 रुपये इतके आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीची तोंडावर मते मिळवण्यासाठी महायुती सरकारकडून विविध योजनांची घोषणा केले जात आहे, परंतु हे शेतकरी आणि सर्वसामान्य सरकार आहे असे सांगणारे सरकारने 1.5 वर्षापासून कांदा अनुदानाची शेतकऱ्यांची पूर्ण रक्कम दिलेली नाही. हे शेतकऱ्यांची थट्टा आहे. तेव्हा सरकारने त्वरित सर्व कांदा अनुदानाची राहिलेली रक्कम शेतकऱ्यांनी एक रक्कमी द्यावी. हे भारत दिघोले, महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटन अध्यक्ष यांचं बोलणं आहे. तर ही होती आजची कांद्यासंदर्भात अनुदानाची बातमी. धन्यवाद.